नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आमच्या नवीन व्हिडिओमध्ये. आज आमच्या घरी आहे दाळबट्टी. परी बघा आता कसं गाजर खाते. परी काय खाते तू?
काय?
चला आपण दाळबट्टी कशी बनवते मम्मी, चल बघू, चल बरं, चला किचनमध्ये. तर मित्रांनो आपण जाऊ आता दाळबट्टी बघायला कसे बनवते दाळबट्टी. चला बघूया आपण दाळबट्टी झाली का. कोमल झाली का तयारी तुझी दाळबट्टीची?
झाली झाली.
गोळे का तयार केले का?
हा, गोळे तयार केले, वरण भात लावलाय, उसळीची भाजी उकडायला टाकली आहे.
अजून
आज चुलीवर दाळबट्टी बनवणार आहे.
उसळची भाजी टाकली उकडायला? चुलीवर बनवते उकडायला?
हो. हा, आज चुलीवरची दाळबट्टी.
चूल पेटवली का? तर मित्रांनो चूल पण पेटवली आता.
पेटवली आहे. चला आपण चुलीमध्ये टाकू बट्ट्या उकडायला.
तर मित्रांनो हे बघा चूल पण पेटवलेली आहे, पाणी पण ठेवलेलं आहे बट्ट्या उकडण्यासाठी. हे बघा तुम्ही बघा गोळे वगैरे तयार झालेले सगळे बट्ट्यांचे. आता उकडायला ठेका टाकायचे आहे त्यामध्ये. चूल पेटवली आहे बघा, कसं झणझणीत जाळ चालू आहे बघा. हे बघा गट गोळे टाकणं चालू झाले बघा आता उकडण्यासाठी डाळबट्टी. चांगलं कडक पाणी तापले बघा.
पाणी टाकले आता.
ताट ठेवून त्याच्यावर आता टाकलेलं डाळबट्ट्या उकडायला. तोपर्यंत परी काय करते आपण बघू आता. परीची मस्ती लय अगोचरपणा करते परी. तर चला आता परी काय करते बघूया आपण. परी कशी मस्ती करते बघा, काय खेळते परी. परी काय खेळते तू? काय ते
पान.
त्या नाही?
हा.
अरे वा, कोणी घेऊन दिलं तुला?
पण.
पप्पांनी?
हा.
किती रुपयाला?
पाच.
पाच रुपयाला?
हा.
पाच रुपयाला पॅन होतो का?
हा.
पाच रुपयाला नाही येत पॅनो, दोनशे रुपयाचा पॅन आहे तो.
दुसरी आलो.
हा दोनशे रुपयाचा. जोरात वाजव, वाजव जोरात.
मी म्हटलं समजा.
संपलं?
हो.
नीट वाजव परत. हे बघा कशी पियानो वाजवते बघा परी. तर बघूया आपण आता बट्टी सोबत उसळची भाजी बनवणं चालू आहे कोमलची. बट्टी सोबत उसळची भाजी खूपच छान लागते आणि खूप दिवसांनी आमच्याकडे आता डाळबट्टी बनवता येत आहे. म्हणजे कमसे कम एक दीड महिना झाला असेल. आमच्या घरात सगळ्यांना डाळबट्टी खूप आवडते, है ना कोमल? तुला आवडते ना?
हम्म डाळ
काय काय बनवते म्हणजे उसळच्या भाजीसोबत आता काय काय टाकते? काय टाकलं ते?
कांदा, टोमॅटो, अद्रक, लसूण, कढीपत्ता, मसाला,
अरे वा, हे बघा उसळची भाजी तयारी चालू आहे आता.
उसळ मसाला.
डाळबट्टी ते उकडायला टाकेली आम्ही. उसळची भाजी चालू आहे तयारी. इकडे कुकर लावेल जाळ भात. हे बघा उसळ टाकली आता.
तर हे बघा मित्रांनो, आता डाळबट्टी उकडलेली आहे. हे बघा चुलीवर लवकरच उकड उकडते. हे बघा
ऐक, काय टाकलं तिने?
परी काय टाकलं तू? हे बघा मित्रांनो, सगळी डाळबट्टी आता काढलेली उकडून आम्ही बाहेर.
थंड झाल्यावर तळवायचे आता.
हे बघा आता थंड झाली का आता तळावं लागेल कोमल तिला बरं का.
हम्म.
उकडली का पण ती नीट बघ बरं, कापून बघ ना, कापून बघ तिला.
हो, ठीक आहे, उकडली आहे.
उकडली ना?
हम्म.
हे बघा डाळबट्टी उकडली पूर्णपणे. आता बनवायची तयारी चालू आमची.
त्यांना कापून तळायचे. थंड झाले ना मग तळून काढायचे.
कापून तळायची ना? बरं. झाला का वरण भात?
हम्म.
ते बघा मित्रांनो, आता वरण भात तयार झालेला आहे. उसळची भाजी बी आता झाल्यासारखीच आहे. झालीच ना उसळची भाजी पण.
हो, उसळीची भाजी झाली, आता फक्त वरणाला फोडणी द्यायची.
आता वरणाला फक्त फोडणी द्यायची. मग ते झा- सगळं झाल्यानंतर आम्हाला काय फक्त डाळबट्टी तळवायची आहे. कोमल झाली का उसळची भाजी तयार?
हो, उसळीची भाजी झाली आहे, आता वरणाला फोडणी द्यायची फक्त, मग झालं.
वरणाला फोडणी बाकी का?
हो, भात पण झालाय, आता बट्ट्या तळवायच्या आहे फक्त, बाकी सगळं झालंय.
भात झाला का तयार? हम्म झाले ना सगळं?
लगेच गरम गरम बट्टी खायला.
तर बघा मित्रांनो, आता झालंय तयार, फक्त आम्हाला बट्टी तळवायची आहे आणि वरणाला फोडणी द्यायची आता.
वरणाला फोडणी द्यायची पण तयारी झाली आहे, फक्त आता हे झालं का लगेच वरणाला फोडणी देऊन घेते की मग लगेच जेवायला.
हम्म बर, थोडा लवकर कर ग, भूक लागेल आज.
झालंय, पाच दहा मिनिटं फक्त.
लवकरच बनव, मला तरी भूक लागून गेली, खूप दिवसांनी डाळबट्टी खाल्ली मी.
सगळ्यांनीच नाही खाल्लेले.
हा ना, पण छान लागते डाळबट्टी, मस्त लागते एकदम खायला.
हम्म.
पण ठेसा बिसा बनवा चांगला एकदम.
हो, ठेचा पण बनवायचा
हम्म ठेशाशिवाय मजा येत नाही डाळबट्टी खायला, ठेसा पाहिजेलच.
<clears throat> ठेचा तिखट तिखट.
हम्म तिखट मस्त लागते मग डाळबट्टी खायला.
हम्म. तर वरणाला फोडणी देते मी.
वरण दे ना फोडणी. गॅस पेटवला का?
पेटवला, एक मिनिट. अद्रक लसूण राहिलं ना, अद्रक लसूण.
हा अद्रक कापलंय का?
हम्म. लसूण सोलला आहे, फक्त बारीक करायचं आहे.
हम्म कुठलं का ते?
नाही नाही, काय कुटते ना आता. अद्रक लसूण, हिरव्या मिरच्या, टोमॅटो.
मस्त बनव वरण एकदम मस्त.
हम्म.
आता वरणाला आम्ही फोडणी देऊ राहिलो मित्रांनो.
हिरव्या मिरचीचं बनवता आपल्याकडे.
हे बघा आता हे कोथमीर वगैरे चालू आहे, त्याच्यामध्ये अद्रक, लसूण, हे बघा टमाटे वगैरे कापलेले, मिरच्या. तुला काय पाहिजे का?
कैची कैची दादाकडून घे ना.
खायची कशाला? केस कापायची तुझे?
नाही,
मग
कैची कशाला लागते?
असं कागद कापायचं
कोणता कागद?
का ग?
ते खायचं
काय खायचं?
हा
ते
दादाकडे इकडे कैची पिल्लू.
इकडे इकडे दादांकडे चल. डाळबट्टी कापणं चालू आहे आता. परी तुला खायची ना डाळबट्टी? नाही खायची? मग तुला काय खायचं? काहीच नाही खायचं. हे बघा डाळबट्टी कापणं चालू आहे आमच्या घरात. आता थोडा वेळाने उकडायला टाकायची, बनवायला टाकायची, तळायला. थोड्या वेळानेच बनवायला टाकायची तेलामध्ये तळवायला मस्त. हे बघा छानपैकी कापलेली डाळबट्टी. परी बघा काय करते, बघा ते कैची सोबत काय काय करते कैची सोबत तू? काप मग काप, हाताला लावू नका. आता हे काय टाकते?
टोमॅटो
टोमॅटो वगैरे टाकलं,
टाकायचं,
हलवून दे त्याला. हे बघा तेलामध्ये कसं आता चालू आहे सगळ्या गोष्टी. वरणाला मस्त फोडणी दिली आता, मस्त वरण बनवायची तयारी चालू आहे आमच्या आता. ते काय टाकलं?
अद्रक लसूण,
अद्रक लसूण आहे का? मस्त बनलं आज, एकच नंबर वरण होईल. हे काय हळद, हे बघा हळद वगैरे टाकणं चालू.
हळद.
वरण चांगलंच होईल आता.
एक नंबर वरण होईल.
हम्म
त्याच्यात बट्ट्यांचं पाणी टाकायचंय थोडस,
का बर?
मग छान लागते अजून.
हा का?
हम्म
त्याच्यात
हो, वरणामध्ये.
चांगलं लागतं त्याच्याने?
हो,
बट्ट्यांचं पाणी नाही बघा, बट्ट्याचं पाणी टाकलं खूप छान लागतं वरण अजून. बघा मित्रांनो,
मी घेऊन आले बट्ट्यांचं पाणी आता.
थांबा मी येतो घेऊन पाणी आता बट्ट्यांचं. हे बघा बट्ट्यांचं आणलं पाणी टाकायला आता. टाक बरं कोमल त्याच्यात पाणी बट्ट्याचं. हे बघा बट्ट्याचं पाणी टाकलं आता आम्ही, ज्याच्यात उघडलं आता बट्ट्या त्याचं पाणी, त्याच्याने चांगली टेस्ट येते.
आमच्या इकडे लाल वरण नाही बनवत, पिवळं वरण बनवता.
प्युअर वरण असतं आमच्याकडे बघा. मित्रांनो सगळं झालंय तयार, आता चालू आहे आमची डाळबट्टी तळवणे. बघा तेल पण गरम झालंय, डाळबट्टी टाकली बनवायला. हे बघा मस्त छान छान डाळबट्टी.
इकडे झालंय वरण, उसळीची भाजी, भात, ठेचा आणि बट्ट्या.
ठेसा ठेसा भारी वाटतोय, मस्त वाटतोय. बट्टी चांगली लाल होते.
हो हो
हा लवकर आण बनवून, मला गेली भूक लागून. तर मित्रांनो आता लई भूक लागली आहे,
झालंय आता गरम लगेच गरम गरम लगेच ताट वाढतंय.
आण बनवून ताटा लवकर. मग कोमल झाले का दाळबट्टी तयार झालं सगळं?
हो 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 झालंय. हो, सगळं तयार झालंय. हे घ्या तुमचं ताट
तर बघा मित्रांनो, झालंय आमचं ताट तयार. बघा हे बघा, दाळबट्टी, डाळ भात, उसळची भाजी, लिंबू ठेसा. तुम्हाला जर आमचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओला लाईक करा.
आणि व्हिडिओला लाईक करा.
Thank you, bye bye.